कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण येथे शिवसेना शिंदे गटाच्या आढावा बैठकीमध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी येत्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींमध्ये स्वबळावर लढण्याची तयारी दर्शवलेली आहे. पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या सर्व जागांवरती शिवसेना एकट्याने निवडणूक लढवणार असल्याचे दळवी यांनी सांगितले. या बैठकीचे आयोजन पेण तालुका प्रमुख तुषार मानकवळे आणि उपतालुका प्रमुख उद्धव कुथे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना आमदार महेंद्र दळवी यांनी संघटनात्मक ताकद वाढवण्यावर आणि कार्यकर्त्यांचा उत्साह टिकून ठेवण्यावरती भर दिला. यावेळी प्रमोद मोरे यांची पेण शहर संघटकपदी निवड करण्यात आली, तर वनिता पाटील यांची उपतालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. वरिष्ठ स्तरावर महायुतीतील जागा वाटपाबाबत चर्चा होईल, परंतु पक्षाने स्वबळावर लढण्याची तयारी ठेवली आहे, असेही आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्ट केले आहे.
आता देशात, राज्यात महायुती आहे, त्यामुळे अशाच पद्धतीचे पुढे जायचं अशा सूचना माझ्या आम्हाला वरिष्ठांना निश्चित आहेत. पण शेवटी ही स्वायत्त निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता असं वाटतं की ही निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे. परंतु पूर्वतयारी लागलेल्या मध्यंतरी या सगळ्या निवडणुकीला खूप उशीर झाला आहे. दोन ते तीन वर्षामध्ये गॅप पडली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मॉरल जाऊ नये या दृष्टिकोनातून आढावा बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आमचं आहे की आमची ताकद पेणमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील बऱ्यापैकी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य किंबहुना पक्षाचं केडर, आमची संघटना खूप मजबूत खालच्या स्तरावरती पोहोचलेली आहे आणि मग शिवसेना बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा पॉझिटिव्ह आहे. आणि एकंदर पेणची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती बघितली तर लोक ह्या सगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास करून आणि मग युती की महायुती ह्या सगळ्या गोष्टी चा विचार करून आपण आपल्या बलबुत्यावरती कशा पद्धतीने सगळ्याच नगरपालिकेच्या सीट किंबहुना जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हा परिषद सीट कशा लढू शकतो या संदर्भात एक महत्वाची आढावा बैठक. म्हटलं की आमचं ताकद आहे, एकला चलो आमची पहिली भूमिकाच आहे, पण शेवटी महायुती धर्म वरिष्ठ आदेश पाळणं हे आमचं कर्तव्य आहे. जर सीट शेअरिंगमध्ये आम्हाला जमलं तर आम्ही त्यांच्या बरोबर, नाही तर त्यांना सोडून.